नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दोन योजनेचे पैसे थेट तुमच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहूया. बघा, राज्यात अनेक शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडला आहे की खरीप 2024चा पीक विमा 25% तर मिळाला, मात्र 75% पीक विमा का जमा झाला नाही, असा प्रश्न तुम्हाला असेल तर काळजी करू नका. कारण आज शेतकरी बांधवांनो, तब्बल 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 75% पीक विमा आज वर्ग व्हायला सुरुवात झाल्याची माहिती स्वतः राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर चला बघूया आज कोणत्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 75% पीक विमा वाटप सुरू आहे ते. यात यवतमाळ, बीड, लातूर, हिंगोली, बुलढाणा, धुळे, छत्रपती संभाजीनगर, वर्धा, नागपूर, अमरावती, रायगड, धाराशिव या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 75% पीक विमा वाटप आजपासून सुरू करण्यात आलेले आहे. तर दुसरी योजना आहे ती म्हणजे PM किसान योजना. शेतकरी बांधवांनो, नक्कीच तुम्ही PM किसानच्या 20व्या हप्त्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी आज आनंदाची बातमी आहे, कारण PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख आज जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, कृषीमंत्री शिवराज चौहान यांनी आज पत्रकार परिषद घेत PMचा 20वा हप्ता या ठिकाणी जाहीर त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. त्याची तारीख त्यांनी सांगितलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की PMचा 20वा हप्ता 9 जून 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जाईल, अशी माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी या होत्या दोन मोठ्या योजना. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.